Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीने बारा सप्टेंबर रोजी नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध नागरी समस्या, हनी ट्रॅप, वाढलेली गुन्हेगारी, अवैध धंदे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी या आणि अशा अनेक नागरी समस्यांविरोधात महायुती सरकारच्या विरोधात काढण्यात येणाऱ्या जन आक्रोश मोर्चाच्या नियोजनासंदर्भात आज राजगड कार्यालय येथे संयुक्त पत्रकार परिषद संपन्न झाली. या जन आक्रोश मोर्चाच्या योजनासंदर्भातील माहिती दिनकर अण्णा पाटील यांनी दिली आहे.
आणि शिवसेना यांचा संयुक्त मोर्चा बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे परवा मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक शहरातील, जिल्ह्यातील अनेक विषयांच्या बाबत, त्यामध्ये मूळ मुद्दा हनी ट्रॅप आहे, कोयताधारी, ड्रग्ज, कायदा सुव्यवस्था बिघडलेली, पंचवीस तीस पस्तीस पस्तीस खून, महापालिकेची अतिशय भयानक परिस्थिती, खड्डे पडले, प्यायला पाणी मिळत नाही, पूर्ण विभागांमध्ये भ्रष्टाचार, बाहेरून मंत्री येतो तो इथं हस्तक्षेप करतो, दोन दिवसात येऊन खड्डे बुजवील, अशा चार चार मंत्री असताना ह्या महापालिके आणि जिल्ह्याची वाईट परिस्थिती आहे. जनतेचाच मत होतं की तुम्ही सगळ्यांनी कुणीतरी एकत्र आलं पाहिजे आणि जनता या मोर्चाबरोबर राहणार आहे, त्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
बारा सप्टेंबरला म्हणजे परवा या ठिकाणी शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
एक मिनिट
तो मोर्चा खऱ्या अर्थानं कशासाठी करायचा किंवा मोर्चाची गरज काय आहे, तर आम्ही फिरत असताना अनेक सर्वसामान्य लोकांनी ज्या काही वेदना आमच्याकडे बोलून दाखवल्या की हे नाशिक प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पाव पुनीत झालेलं नाशिक आहे. या नाशिकमध्ये अनेक साहित्यिकांचा जन्म झालेला आहे. ही मंत्रभूमी आहे, यंत्रभूमी आहे, परंतु आज जणू काही या नाशिकला कोणाची दृष्ट लागली आणि ही दृष्ट मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांची लागली. त्यांनी ज्या दिवशी आमचं नाशिक दत्तक घेतलं त्या दिवशीपासून या नाशिकची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. या नाशिकमध्ये या सहा महिन्यामध्ये पस्तीस ते छत्तीस खून झाले, खुलेआम कोयता गँग फिरती आहे, कॉलेजच्या बाहेर नशेली पदार्थ विकले जात आहे आणि या सर्व गोष्टीकडे शासनाकडे दुर्लक्ष आहे आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्यामुळे या मोर्चामध्ये सर्वसामान्य माणूस यांनी या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे, आपलं नाशिक वाचवलं पाहिजे, भयमुक्त नाशिक केलं पाहिजे. यासाठी सर्व नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण या मोर्चात सहभागी व्हावं.
या प्रसंगी माजी आमदार वसंत गीते, दिनकर अण्णा पाटील, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, जयंत दिंडे, दत्ता नाना गायकवाड, शिवसेना महानगर प्रमुख डी जी सूर्यवंशी, सुजाता डेरे, सुदाम कोंबडे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.